श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशात सर्वजण मजेत ना? तर चला तर मैत्रिणींनो, मग आज काय आहे ते बघूयात. तर बघा, हे माझं माहेर आणि खूप दाट घरं आहे तिथं, भरपूर छान वाटतं. मागच्या साईडला शेतीसुद्धा आहे आणि तसंच आमच्या जवळचा कार्यक्रमसुद्धा छान झालेला होता आणि एका दिवसात भरपूर कार्यक्रम होते, त्यामुळं जरा गडबडीतच होतं. आणि जवळचा कार्यक्रम, फोटोशूट सगळं एका दिवशीच आहे, ते तुम्हाला बघायला भेटणारच आहे. आणि त्यानंतर मी इथं व्हिडिओ शूट करत होते, ते सुद्धा मी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर माझी भाग्याचं संक्रांतीचे फोटोशूट करायचे होते, म्हणून माझी वहिनी खूप आवडीने तिची तयारी करत होत्या आणि तयारी खूप छानसुद्धा केली त्यांनी आणि स्वतः फोटोशूट करायला घेऊनसुद्धा गेले आणि आमच्या स्कूलमध्ये तिचे फोटोशूट केले. खूप छान आहे तिथलं लोकेशन आमच्या स्कूलचं. कधी वेळ आली तर ते सुद्धा दाखवेन. आणि त्यानंतर हे बघा किती छान मेकअप केलेला आहे. त्यामुळं सगळ्यांनाच मामा मामी पाहिजेत. काही लाड मामा मामीमुळेच पूर्ण होतात. हे बघा किती छान दिसते ना. आणि त्यानंतर माझ्या वहिनीने हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवलेला होता, पण आमच्यामुळे त्यांना खूप गडबड झाली आणि त्यांनी जसे तयारीत होते तसंच हळदी कुंकूचा कार्यक्रम केलेला होता. आणि त्यानंतर माझ्या भाचीच्या बोरणांचा कार्यक्रमसुद्धा होता, म्हणून तिथंसुद्धा जायचं होतं. हे बघा किती छान आहे ना डेकोरेशन. आणि जिचं बोरणांचा कार्यक्रम होता तिला तर नटायला खूप छान आवडतं. आणि हे बघा माझी ही दुसरी क्यूट भाची लहान किती छान खेळत आहे एकटी. आणि जिचा कार्यक्रम आहे ती बघा किती छान बसलेली आहे तयारीत. तसा आजचा आपला ब्लॉग खूप छोटा आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.